जे जे म्हणतात की संतोष दादा या प्रभागातला नाही, त्यांना मी एवढं सांगू इच्छितोय की हे जे अपार्टमेंट मी हे जे कार्यालय सुरू केलं आहे, हे अपार्टमेंट माझं स्वतःचं, मी स्वतः या अपार्टमेंट बांधलेलं आहे आणि यामध्ये आपला गाळा आणि एक वर फ्लॅट देखील आहे. आणि आजपर्यंत गडहिंग्लजच्या इतिहासामध्ये कोणाचं कायमस्वरूपी कार्यालय नाही, हे प्रभागात मी पहिल्यांदा कायमस्वरूपी कार्यालय सुरू करतोय. हे सर्व मतदार बंधू भगिनींच्या सेवेसाठी आहे, एवढंच मी माझ्या विरोधकांना उत्तर देऊ इच्छितो.
प्रभाग क्रमांक 2 मधील राष्ट्रवादीचे उमेदवार संतोषदादा चिकोडे व अरुणाताई कोलते यांच्या सेवा कार्यालयाचे उद्घाटन गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष वसंतराव यमगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. हे कार्यालय प्रभाग 2 मधील ST कॉलनीमध्ये असून या कार्यालयात नागरिकांना दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी, शासकीय कामात मार्गदर्शन करण्यात येईल, असे यावेळी संतोषदादा चिकोडे यांनी स्पष्ट केले. तसेच हे कार्यालय निवडणुकीपुरते नसून कायमस्वरूपी राहणार आहे. नागरिकांनी या कार्यालयाचा लाभ घ्यावा, असे स्पष्ट केले. आता एकूणच सर्व शासकीय कामकाजातील सेवा, अडीअडचणीवर सोडवणूक एकाच छताखाली मिळणार असल्याने नागरिकांच्यात यामुळे समाधानाचे वातावरण पसरले आहे. प्रभाग 2 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संतोषदादा चिकोडे तसेच अरुणाताई कोलते यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज ST colony येथे झालेलं आहे. या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष वसंतदादा यमगेकर यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल, आज संतोषदादा चिकोडे असतील, अरुणाताई कोलते यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आपल्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यांना आपण कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल, त्या निवडणुकीला सामोरे जात आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 पासून 11पर्यंतच्या जेवढे जेवढे प्रभाग आहेत त्यामध्ये मोदी साहेबांच्यावर विश्वास ठेवून जनतेनं आम्हाला फार मोठा कौल दिलेला आहे. साहेबांच्या कामावर प्रेम करणारी जनता गडहिंग्लज शहरात असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रभागामध्ये अडचण नाही. संतोषचा आणि या भागाचा तर विषयच नाही, पण त्याच पद्धतीनं शहरातल्या सगळ्या प्रभागापासून 1 नंबरची सीट जी आपली नगराध्यक्ष आहे ती फार लीडनं येणार आहे. त्यामध्ये कुठली शंका बाळगायची कारण नाही. आज विरोधक समोरून जे सांगतात ते 8 दिवसासाठी सांगणार आहे आणि आम्ही सांगणार आहे ते आयुष्यभरचं सांगणार आहे. एवढाच एक जनतेला माझा संदेश आहे की समोरच्या लोकांचं किती ऐकायचं आणि आमचं किती ऐकायचं, कारण आम्ही आजपर्यंत काम केले, करून दाखवले आणि याच्या पुढेही करायचं आम्हाला. आणि हीच अपेक्षा आम्ही बाळगतो जनतेकडून आणि जनता आमची अपेक्षा पूर्ण करेल असा माझा विश्वास आहे.
राष्ट्रवादीकडून 11 प्रभागात उमेदवार दिले आहेत, राष्ट्रवादी स्वबळावर लढते, काय सांगाल?
आमची ताकद आहे तेवढी, मुश्रीफ साहेबांची ताकद आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने सगळं चाललं आहे. असा कुठलाही खमका नेता आम्हाला आज ताकद गडहिंग्लज शहराला लाभला नव्हता आणि पुढेही लाभेल का नाही याची शंका आहे. त्यामुळे साहेबांच्या आशीर्वादानं हे सर्व काही व्यवस्थित होणार आहे आणि ओके होणार आहे.
तर संतोषदा चिकोडे यांच्या प्रभाग 2 मधील कार्यालयाचं उद्घाटन झाले. स्वतः संतोषदा आपल्या सोबत आहे. संतोषदा, हे जे सेवा कार्यालय आहे हे नागरिकांच्यासाठी आपण खुले केलेलं आहे. या कार्यालयातून नागरिकांना कोणकोणत्या सुविधा देण्यात येतात?
नमस्कार. प्रथम प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. तर आम्ही इथं प्रभागमध्ये सेवा कार्यालय एवढ्यासाठी सुरू करत आहोत की या प्रभागामध्ये काही लोकांच्या अडचणी असतील, मग ते काही गटर असू देत, रस्ता असू देत, लाईट असू देत, त्यांचं काय तर पोलीस स्टेशनचं असू देत, दवाखान्याचं काम असू देत, रेशन कार्डचं काम असू देत, त्यांनी जर आमच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांची जर तक्रार नोंदवली तर एका दिवसामध्ये जर सकाळी तक्रार नोंदवली तर संध्याकाळपर्यंत 100% आम्ही त्या तक्रारीचं निवारण करू. त्यांना कुठलं काय कागदपत्र आवश्यक असलं तर ते आवश्यक कागदपत्र आम्ही ह्या आमच्या कार्यालयामध्येच त्यांना उपलब्ध करून देऊ. तसंच ज्या सरकारी योजना असतात, मग ते संजय गांधी निराधार योजना असू देत, बांधकाम कामगार योजना असू देत, कुठलीही योजना असली तर ती या कार्यालयामधनंच त्यांना मिळणार. त्यांना या योजनेसाठी कुठं बाहेर इतरत्र जाण्याची गरज नाही. अनेक योजना, अनेक कामं त्या याच एकाच कार्यालयामधून आम्ही लोकांना सेवा पुरवणार आहोत.
संतोषदा, हे जे कार्यालय आहे हे नागरिकांसाठी किती वेळ खुलं आहे?
हे रोज सकाळी जवळपास 10ला उघडून संध्याकाळी 5 पर्यंत रोज. आणि आता फक्त हे निवडणुकीपुरतं कार्यालय नसून निवडणूक झाल्यानंतरही कायमस्वरूपी कार्यालय आम्ही हे सुरू केलेलं आहे.
धन्यवाद संतोष. अरुणाताई, काय सांगाल, आज प्रचार कार्यालयाचं तुमचं उद्घाटन झालेलं आहे?
आज नागरिकांतून इथून समस्या आहेत की आम्हाला नगरसेवक भेटत नाहीत, एकदा येऊन गेले की परत 5 वर्षानंतरच येते. त्या अनुषंगानं आम्ही हे कार्यालय सुरू केले, जेणेकरून नगरसेवक तुम्हाला जरी नाही भेटले तरी इथं तुमचा तक्रार घेण्यासाठी एखादा तरी माणूस बसलेला असेल आणि मी इथून दररोज संध्याकाळी किंवा 1-2 दिवसातून इथून फेरी घालणारच आहे ह्या कार्यालयात. तुमची तक्रार काय असेल ते या कार्यालयात तुम्ही नोंद करावी. ती तक्रार 2 दिवसात तुमची निवारण होईल. इथल्याच नागरिकांची हीच मोठी, खूप मोठी तक्रार आहे, त्यामुळे त्यासाठी हा आम्ही कार्यालय सुरू केलेलं आहे.
धन्यवाद अरुणाताई. तर या प्रचार कार्यालयातून नागरिकांना एक दिलासा मिळाला असा म्हणायला असं हरकत नाही, कारण संतोषदादांचं हे जे कार्यालय आहे ते नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांच्या आणि गरजांच्या एकदम उपयोगी असं ठरणार आहे. त्यामुळे नागरिकांनी इथे जे काय त्यांच्या अडचणी आहेत, ज्या काय गरजा आहेत त्याची नोंद या कार्यालयात करावी. त्या ज्या काय गरजा असतील, अडचणी त्यांची सोडवणूक संतोषदादा असतील, अरुणाताई असतील यांच्या माध्यमातून तात्काळ करण्यात येईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, त्यामुळे सर्व नागरिकांनी इथे येण्यास हरकत नाही असं आवाहन या संतोषदादा असतील, अरुणाताई असतील यांनी सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून केलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.